नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की शेती ही शाश्वत राहिलेली नाही. शाश्वत शेती करण्यासाठी आपल्याला शासनाची जबाबदारी आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला किंवा देशातल्या शेतकऱ्याला वीज, पाणी आणि रस्ते उपलब्ध करून देणे ही शासनाची अगदी महत्त्वाची जबाबदारी आहे. तर यात लोक बरेचसे म्हणते शासनाची कशी काय जबाबदारी आहे, तर शेतकरी हा राबराब त्याच्या शेतामध्ये राबतो, कष्ट करतो, शेत पिकवतो आणि ज्यावेळेस त्याचं पीक निघते त्यावेळेस तो मार्केटमध्ये जातो. तर त्याच्या मालाचे भाव हे शासन त्याच्यावर निर्बंध आणते. त्याच्या मालाचे भाव ठरवण्याचे अधिकार हे शासनाला आहे, शेतकऱ्याला नाही. मग शेतकरी हा फक्त राबण्यासाठी आहे का बैलासारखा? तर मुळीच नाही. कारण शेतकरी हा देखील एक माणूस आहे आणि त्यालाही माणूस म्हणून जगण्याची, त्याची माणूस म्हणून जगण्याची जी एक गरज आहे ती त्याची पूर्ण झालीच पाहिजे. शेतकऱ्यालाही स्वप्न असतात, शेतकऱ्यालाही लेकरंबाळं आहे, त्यालाही त्याच्या लेकरबाळांचं शिक्षण करायचं आहे. याकडे शासनाने गांभीर्याने पाहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे शेतकऱ्याच्या मालावर शासन हे वेगवेगळ्या प्रकारचे निर्बंध आणतं व त्याचे भाव नियंत्रणात ठेवतं, मग ही शासनाची जबाबदारी आहे की ज्यावेळेस मालाचे भाव पडल्या जातील त्यावेळेस शेतकऱ्याला उभारी देण्यासाठी, शेतकऱ्याला जगवण्यासाठी, शेतकऱ्याला उद्याचं भविष्य घडवण्यासाठी, त्याला परत ताटमानेने जगता यावं यासाठी त्याला वेळोवेळी मदत केलीच पाहिजे. जसे की आता निवडणुकीपूर्वी शासनातीलच लोकांनी सांगितले होते की आम्ही ज्यावेळेस निवडून येऊ त्यावेळेस शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करू किंवा शेतकऱ्यावरचं कर्ज आम्ही पूर्ण माफ करू. मग आता शासन येऊन वर्ष होत आलं जवळजवळ, तरी अजून या शासनाला जाग का येत नाही आहे? शेतकऱ्याचं कर्जमाफी ही शासना शासनाने करायलाच पाहिजे, कारण हे त्यांचं कर्तव्य आहे. शेतकरी फक्त राबण्यासाठी नाही आहे, शेतकरी हा गुलाम नाही आहे कोणाचा. परंतु आज जे सिस्टम आहे ते शेतकऱ्याला अगदी गुलामीची वागणूक दिल्या जात आहे. शेतकऱ्याचा जो स्वाभिमान आहे तो स्वाभिमान शेतकऱ्याचा कुठंतरी गहाण ठेवल्यासारखा शेतकरीही एकजूट दाखवत नाही आणि त्यामुळंच या संपूर्ण राजकारण्यांचं असेल, उद्योगपतींचं असेल फावतं. परंतु माझी शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही त्यांचे विचार मांडताना सांगितलं होतं की बाबांनो, तुम्ही शिक्षित व्हा, शिक्षित व्हा आणि संघटित व्हा.
संघटित व्हा. संघटित त्याच्यासाठी व्हा की तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे तुमचा न्याय हक्क मिळवण्यासाठी. आणि आज तीच वेळ आलेली आहे. शेतकऱ्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. एखादा राजकारणी हा साधा नगरसेवक होतो आणि पाच वर्षात त्याची प्रॉपर्टी कोट्याधीश होते. परंतु शेतकरी हा पिढ्यानपिढ्या शेती करत आलेला आहे आणि त्याचे जे कुडावर बांधलेले पत्रे आहे त्यांच्या भिंता देखील बदलल्या जात नाही. शेतकऱ्याला वाटत नाही का मित्रांनो चांगल्या पद्धतीनं राहावं? शेतकऱ्याला वाटत नाही का आपण कधीतरी वर्षातून एक वेळेस फिरण्यासाठी जावं? या सगळं शेतकऱ्याला स्वप्न असताना शेतकऱ्याला त्यावर केवळ शांत बसून राहावं लागतं, कारण त्याची परिस्थिती तशी राहत नाही, आर्थिक मजबूती राहत नाही. आणि जर त्याला काम जर नाही केलं तर त्याला उद्याच्या भविष्याची चिंता राहते. तो शेती पिकवतो, जगाचं भरणपोषण करतो, परंतु त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा एका वेगळ्या नजरेतून समाज हा शेतकऱ्याकडे पाहतो. शेतकरी हा गरीब गरीबच राहिला पाहिजे असं या उद्योगपतींना, शासनाच्या लोकांना वाटतं. परंतु माझं एक मत आहे, जोपर्यंत शासन हे शेतीला उद्योगाचा दर्जा देत नाही तोपर्यंत शेती ही शाश्वत शेती होणार नाही. आणि शेतीमध्ये शंभर टक्के सुधारणा करायची असल्यास शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे. ज्या सुविधा या उद्योगाला दिल्या जातात त्याच सुविधा या शेतीलाही दिल्या जाव्या. यावर आपले काय मत आहे आपण कमेंट करून नक्की सांगावे व व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.